मित्र, अशा प्रकारे आमची पोपटी आमच्या समोर आली आहे आणि आता फक्त मारायचा आहे ताव.
ताव.
आता आपण Avchitgad च्या पायथ्याजवळ आहोत. तर मांडवकर मामांचं इथे घर आहे. आम्ही इथे दुपारी जेवायला थांबलो होतो आणि इथलं वातावरण एवढं छान वाटलं आम्हाला. तर त्यांना आम्ही विनंती केली की आम्ही इथे थांबलो तर चालेल का, तर त्यांनी पण ते ॲग्री केलं. जेवण खरोखर सुरेख बनवलं होतं दुपारचं. आणि आता रात्रीचं आम्ही तयारी करतोय. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की आम्हाला खास इकडची रोह्याची पोपटी खायची आहे. त्याची तयारी करतायत मामा आणि सागर वगैरे. सगळं सामान आत्ताच आम्ही आणलं मार्केटमधून. तर ह्या व्हिडिओमध्ये ह्या पोपटीचा सर्व कार्यक्रम जो असेल, पारंपरिक पोपटी कशी लावली जाते हे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मार्केटमधून चिकन, त्यासाठी लागणाऱ्या शेंगा, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि पारंपरिक पोपटी आहे ती अशा प्रकारच्या मडक्याच्या मातीच्या मडक्यामध्ये लावली जाते. ठीक आहे, त्यासाठी हा याला आमच्याकडे भांबुर्ड्याचा पाला बोलतात, तो पाला लागतो फ्लेवर येण्यासाठी.
झाली ना? आणि काय
हा, पाणी काढला.
बाकीच्या गोष्टी आपल्या आवडीनुसार आपण ॲड करतो.
त्याला गोडसर पाच होते का?
इकडे बघा साखर, इकडे थोडीशी वेगळी पद्धत
वडदे.
किती टाकायचं नाल होतं थोडंसं करतो.
आहे. हे कांदे वगैरे कापून त्यामध्ये पूर्ण मीठ वगैरे भरून घेतोय.
आणि ढवळू ना.
चिकन आम्ही मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे आणि नंतर ते चिकन या केळीच्या पानामध्ये बांधलं जाईल.
करतो. नाही का मीठ घे, मीठ. आणि इकडे आणते.
चिकन
दोरा देऊ का बांधायला?
नको, जोरा नको.
हे बघा, हे आता केळीच्या पानामध्ये चिकन बांधतायत. ही इकडची अशी पारंपरिक पद्धत आहे. आम्ही मागच्या वेळी अलिबागला गेलो होतो, तसं तिकडे बाबा सागर नव्हतं हे केलं,
डायरेक्ट ओपन टाकलेलं ना.
असंच टाकलं असेल ना?
डायरेक्ट ओपन टाकले, असेच टाकले होते.
पण ते काय होतं, शेंगांचा मग हे लागतो त्याला.
हम्म.
ह्याच्यामध्ये फ्लेवर वेगळा येत असेल ना त्याचा.
हां,
जरा एकदम मस्त म्हणजे चिकन प्रॉपर होणार बाजूलाच ना, उकडणार.
ते फुकट जात नाही त्याचं हे सगळं.
हम्म.
अशी केळीच्या पानात गुंडाळली जाते.
तिथे ती
हम्म, ठीक आहे.
त्याच्या पोपटीचे वेगवेगळे थर असतात. सुरुवातीला चिकन, त्याच्यावर मग त्या शेंगा टाकल्या आणि आता कांदा, बटाटा ह्या सगळ्या गोष्टी ॲड केल्या जात आहेत. त्यानंतर बघा आता अंडी टाकली जात आहेत.
तो शेजारी म्हणजे दुसरा नाही ना.
हा म्हणजे तुमचा अजून ऑफिशियल सीझन चालू नाही झाला पोपटीचा.
नाही, आमच्याकडे वाला जो नाही, तुमचं जानेवारीची एंडला तुमच्याकडे त्याचा हो, हे भरताना असा वास सुटला असता त्यांना, तो वेगळाच असतो ते.
हां, स्मेल निघाला असं ओरिजिनल गावचा.
हम्म.
शेवटची स्टेप चालू आहे. भांबुर्ट्याच्या पानाने या मडक्याचं तोंड बंद केलं जातं आणि मग वाफेवरती किंवा मग आगीवरती हे मडकं भाजलं जातं पोपटी.
असं काय करू?
ते सांगतील आता, बघू. हां, कौल कुठे येतेच भाजायचं?
नाही, तिथे पे तिथे मी देतो तुम्हाला, तिथे आपण जाऊ.
हां, आणि अशा प्रकारे पोपटीला म्हणजेच पोपटीच्या गवताला आग लावली आहे आणि साधारणतः दोन ते अडीच तासामध्ये आपली पोपटी खाण्यासाठी एकदम ओके म्हणजे रेडी होणार. तोपर्यंत तिकडे कौल चिकन लावायची तयारी चालली आहे. ते कौल चिकन पण मी तुम्हाला दाखवेन कसं लावतात. कौल चिकनसाठीचं कौल आपलं तापतंय, हे चांगलं तापल्यानंतर त्याच्यावरती नंतर आपण ते चिकन भाजणार आहोत.
आता वाजले किती?
वाजले आठ एकतीस. काय वाटतंय ना बाबा तुला बघ,
सर्विस देतोय भाव मला.
मला नाही काय भेटलं, दुःख वाटतं तिथं.
येतो मी पूजेला जाऊ ना.
हा या या.
पूजा तुमच्या जाऊन.
पोपटीचं काय करायचं अजून?
आता ही पोपटीची मडकी पाऊण तास झालाय आणि ती काढली जात आहेत. त्याच्यानंतर ही सर्व पोपटी एका भांड्यामध्ये ओतली जाईल आणि त्यानंतर खाण्यासाठी रेडी होईल.
गडगडे हे आण जरा. झाले.
चालेल ना?
भांडा कुठे आहे? भांडा नाही इकडे.
हे भांडं अजय, हां ठेव तिथे, ते भांड्यात उचलून घेऊन जायला लागेल.
हे काय? आम्हाला एक एक नेऊया, एका टायमाला एक एक. नाही उचलून.
आता हे आपलं तुरीची पोपटी आहे. तुरीचं वेगळं मडकं लावलं होतं आपण. दोन प्रकारच्या शेंगा लावल्या, एक वालाची आणि दुसरी तुरीची. हा भरलंय पूर्ण आता.
हम्म.
आपली आणि त्याचबरोबर इकडे कौल चिकन देखील रेडी व्हायला आलेलं आहे. थोड्या वेळात होईल. दोन्ही गोष्टी एकत्र बसून आम्ही ह्या गोष्टींचा आनंद घेणार आहोत.
हम्म.
झालं ना? छान झालं. अरे वा, छान झालंय वा.
एक नंबर.
बस बस, तुझीच मेहनत आहे बाई. तर मित्र, अशा प्रकारे आमची पोपटी आमच्या समोर आली आहे. खमंग सुवास सुटला आहे. त्या जोडीला कौल चिकन देखील रेडी झालं आहे आणि आता फक्त मारायचा आहे ताव.
ताव.
आणि असा वास सुटलाय ना, फक्त मजा घ्यायची आता. चला तर व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सुरुवात करूया.